श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आषाढ महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. आषाढ महिन्यामध्ये आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंची उपासना करतो आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सुद्धा आषाढ महिन्यामध्ये उपासना केली जाते. काही घरांमध्ये आषाढ महिन्यातील जे मंगळवार असतात तर ते आपल्या कुलदेवीसाठी त्याचे उपवास देखील पकडले जातात. कुलदेवीचा मान सन्मान करणं, त्याचबरोबर तिची ओटी भरण करणं अशा अनेक गोष्टी ह्या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी केल्या जातात. तर त्यातलाच अतिशय प्रभावी असा हा एक जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आषाढ महिन्यातील मंगळवारी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य नष्ट होईल, आपली सर्व कामे मार्गी लागतील. तर आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. यंदा आषाढ महिन्यामध्ये पाच मंगळवार असणार आहे. पहिला मंगळवार असणार आहे एक जुलै, दुसरा मंगळवार असणार आहे आठ जुलै, तिसरा मंगळवार हा पंधरा जुलै आणि चौथा मंगळवार बावीस जुलै, पाचवा मंगळवार एकोणतीस जुलै अशा पद्धतीने हे पाच मंगळवार असणार आहे. या पाचपैकी कोणत्याही एका मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्हाला प्रत्येक मंगळवारी जरी हा उपाय करायचा असेल तरीही तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही, याचे खूप चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या लागणार आहेत आणि त्याचबरोबर घरामध्ये हा उपाय करत असताना सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या. बघा, मंगळवार हा दिवस आपल्या कुलदेवीसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि कुलदेवीची सेवा करणं, उपासना करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण कुलदेवी काय करत असते तर आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम ही आपली कुलदेवी करत असते. त्यामुळे तिची ओटी भरण करणं, त्याचबरोबर तिच्या सुवासिनी ज्या असतात तर त्या जेवू घालणं अशी अनेक प्रकारची कामं ह्या आषाढ महिन्यामध्ये केले जातात. त्याचबरोबर घरामध्ये या महिन्यामध्ये कधीही तुम्ही एक तरी दुर्गा सप्तशती ग्रंथ जो आहे तर त्याचं पारायण करू शकता किंवा मग तुम्ही दुर्गा स्तोत्रमचं रोज पठण करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता, कनकधारा स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यासारख्या अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही या दिवशी करू शकता. आता हा जो उपाय आहे तर तो घरातले स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं, पण घरच्या लक्ष्मीने जर हा उपाय केला म्हणजेच काय, घरातील जी करती स्त्री असते तर ती घरची लक्ष्मी मानली जाते. तर घरच्या लक्ष्मीने जर हा उपाय केला तर त्याचे अजून चांगले फायदेही आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही देखील हा उपाय करू शकतात किंवा घरातील पुरुष जर त्यांना करायचा असेल तर ते देखील करू शकता, काहीच अडचण नाही आहे. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय कशासाठी आपण करणार आहोत, तर आपल्या घरामध्ये पैशांच्या अनेक अडचणी येत आहेत. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण त्या कष्टानुसार मेहनतीनुसार आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल, सतत घरामध्ये अडचणी, अडथळे, दुःख, संकटे येत असेल, घरामध्ये वाईट शक्तींचा तुम्हाला त्रास जाणवत असेल, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवत असेल, आलेला पैसा कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, दरिद्री घरामध्ये जाणवत असेल, कोणतंच काम तुमचं मार्गी लागत नसेल, व्यापारात व्यवसायात तुम्हाला यश मिळत नसेल, तर त्यासाठी कुलदेवीची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. बघा, दिवा जो असतो तर तो आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित केलेले असतात आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण तुपाचे दिवे लावत असतो. हनुमंतरायांसाठी चमेलीच्या तेलाचे किंवा मोहरीच्या तेलाचे आपण दिवे लावत असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित केले जातात आणि ते त्यामुळे प्रसन्न देखील होत असतात. तर त्यातलाच अतिशय प्रभावी असा हा एक उपाय आपल्याला मंगळवारी म्हणजेच जे पाच मंगळवार मी तुम्हाला सांगितलेले आहे तर त्या मंगळवारी तुम्ही करू शकतात. संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये तुम्ही रोज कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन देखील करू शकतात, त्याचबरोबर तिच्या मंत्रांचा जप देखील करू शकतात. तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. माहीत नसेल तर माहीत करून घ्या. कुलदेवीचा टाक किंवा फोटो हा आपल्या देवघरामध्ये असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी करून त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. तर काय करायचं आहे तुम्हाला, एक प्लेट जी आहे तर ती घ्यायची आहे. प्लेट स्वच्छ असावी, कुठेही तुटलेली फुटलेली खराब झालेली नको. तुम्ही इथे स्टीलची प्लेट घेतली तरीही चालेल किंवा पितळीची घ्या किंवा मग तांब्याची घेतली तरीही चालेल. फक्त इथे तुम्हाला प्लॅस्टिकची जी प्लेट असते तर ती वापरायची नाही आहे, याची काळजी घ्या. त्यानंतर त्या प्लेटच्या खाली तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे हळदीच्या किंवा कुंकवाच्या साहाय्याने तुम्ही काढू शकतात किंवा हळद कुंकू एकत्र करून देखील तुम्ही स्वास्तिक काढू शकतात. स्वास्तिकच्या मध्ये जे चार डॉट असतात तेही काढायचे, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही द्यायच्या आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ह्या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा स्वच्छ असावा, कुठेही तुटलेला फुटलेला खराब झालेला दिवा नको, याची काळजी घ्या. त्यानंतर लाल कलावा जो असतो तर त्या लाल कलावा म्हणजे आपल्या हातामध्ये आपण बांधत असतो, ज्याला रक्षासूत्र म्हटलं जातं, तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे. दोन वाती एकत्र करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्या मध्ये तुम्हाला तूप जे आहे तर ते घालायचं आहे. इथे गाईचंच तूप वापरायचं आहे, म्हशीचं तूप वापरता येणार नाही.
जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मग तिळाचं तेल जे असतं तर ते वापरू शकता. आता तिळाचं तेलही नसेल तर पूजेसाठी जे कोणतं तेल तुम्ही वापरता ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो करून तूप जे आहे तर ते घालण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला त्याचा अजून चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. त्यानंतर जी प्लेटमध्ये आपण स्वास्तिक काढलेलं होतं तर त्या प्लेटमध्ये आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहेत. तर सर्वात प्रथम मूठभर तांदूळ, अखंड अक्षदा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नकोत अशा अखंड अक्षदा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. नंतर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणंसुद्धा तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची जी वात आहे तर ती पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. दिवा देवघरामध्ये तुम्ही लावू शकतात, पण देवघर जे आहे तर ते योग्य दिशेला असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पूर्व किंवा पश्चिम दिशेला तुमचा दिवा लागला पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा ह्या ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत आणि तुम्हाला अकरा वेळेस त्या दिव्यासमोर बसून सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम ही आपल्या कुलदेवीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि एक दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं ज्या वेळेस आपण सु सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करत असतो. तर आता आपल्याला अकरा वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि नंतर जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातली जी वात आहे तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे जर शिल्लक असेल तर. आणि आता जे खाली आपण तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं तर काय करायचं आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ते तांदूळ आणि एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते बांधायचं आहे. त्याची पोटली तयार करायची आहे. उरलेले तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. थोडेसे तांदूळ तुम्हाला त्या पोटलीत बांधायचे आहे. नंतर तुम्हाला ही पोटली आपल्या हातात घ्यायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि कुलदेवीच्या फोटोजवळ तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे आणि नंतर ही पोटली तुम्हाला फोटोजवळून उचलून आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायची आहे. एक पंधरा ते वीस मिनिट तुम्ही तिथे ही पोटली ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.